जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजले बघा सकाळचे 8. तर बघा आत्ताच आंघोळ झाले माझं. तर मस्तपैकी बघा आता वातावरण बघा, आजचं बारीक थेंब थेंब पाऊस असं पडतोय, एकदम बारीक आहे. तर ते हे पाऊस कालपासून आहे असंच. बघा पाणी आलं आज इकडे, सगळं भांडी धुवून ठेवली पाणी भरण्यासाठी. इकडे बघा आई सकाळचं स्वयंपाकासाठी चालू आहे भाजीचं. बघा वांगं चिरा लागली धुवून परत. इकडे बघा किचनमध्ये सोनाली बघा चाय करायला लागली आणि इकडे पूजा चालू आहे. तसंच दोन दोन काम करते माझी बायको एका वेळीस. हे बघा पूजा चालू आहे मस्तपैकी आता. चला गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना.
Good morning.
हे बघा आई कसं एकदम बघून बघून चिरते वांगे एकदम. इकडे बघा वरती. तर इकडे बघा सगळं आता पाणी भरायचं, म्हणजे मी नाही भरत, पप्पा वगैरे आई भरतात. तरी बघा सगळीकडे पाऊस.
नको म्हणलं. एक निघाले, एक चांगले निघाले.
आता ते बारीक बारीक चिरत.
नाही, बी आहे, भात करायचं आहे का भाजीच करायचं?
मग ते बी असे मोठं असेल तर ते भरीत करा की.
मला वाटलं तुम्ही ते बारीक चिरत असता थोडंच मोठं.
ते चिरलेलं राहू दे आणि हे कर आता भरीत करून टाक, चिरलेलं भाजी करून टाक तेवढं.
ते भाजी करायला येते काय, चिरल्यावर बीज निघते, कवळा निघते, कवळा निघेल तर चांगलं. बी असले की
बरं असते ते भरताना छान.
नाही पाऊस. आता हे बघा मित्रांनो किती पाणी थांबलंय.
हाय अजून आता लावले ताटात आले सगळे. अर्धा नाही, अर्धा आहे ग.
कुठले देऊ, मोठं तर बारकं ताट देऊ?
आता बघा मित्रांनो, देवपूजांचं देवांचं आंघोळ झालंय. आता ते सगळे आपापले आसन ग्रहण करायलेत देव लोक. हे बघा मित्रांनो, कृष्ण देवासाठी फेटा मागवला होता, तर ह्यामध्ये कृष्ण खूप क्यूट दिसतात ना ते यात एकदम मग मस्त बाळकृष्ण कसं दिसतात. तर चला मित्रांनो, आधी चहा घेतो मी. या सगळेजण चहा घ्यायला. तर मित्रांनो मग आत्ता आलोय महादेवाला जाऊन. तिकडे बघा सोनाली करते स्वयंपाक आता. हे बघा कणिक घेतली मळण्यासाठी. दो बूंद जिंदगी की. आता कणिक तिंबण्याचं प्रोसेस चालू आहे मित्रांनो इथं बायकोचं. बघा कसं असते, स्माईल देते एकदम. चला करा करा चपाती पटपट. थोडं थोडं टाक, एकदम टाक ना समजा.
हा, म्हणजे नाही का पिठलं तयार करते एकदम टाक.
आता थोडं थोडं टाकणार असं, मग एकदम टाकलं तर पटकन होतं काम, असं माझं म्हणणं.
हा, म्हणजे असं भडकणी टाकायचं, उंड पातळ करायचं.
मला काय माहीत, म्हणजे फक्त टाक म्हणलं, एकदम थोडं थोडं टाकते, एकदम टाकलं तर दोन्ही हातानं.
हुशार आहे.
हो, मी तर हुशारच असणार.
ते एवढं मोठं टाकलं ते ज्वारीचं हे गव्हाचं पीठ आहे, ते सगळं कनेक्टिंग व्हावं लागेल, चपात्या करून ठेवावं लागतं.
बरोबर आहे ना.